आज आम्हाला दादा घ्यायला आला होता. कुठे जायसाठी ते पुढे सांगतेच. त्याआधी ना मस्तपैकी आम्ही तिघही जण रेडी झालो, म्हणजेच मी, आई आणि गौरव. कारण आई इथेच होती डिलिव्हरी झाली असल्यामुळे आणि 15 दिवस जवळपास आम्ही इकडेच होतो. तर आता कुठे जायचं म्हटलं तर ऑब्व्हियस ह्या झाडांना पाणी वगैरे द्यावं लागतं. तर गौरव ते काम करतो आहे आणि आम्ही 1-2 दिवसासाठी नाही तर चक्क 2 ते 3 महिन्यासाठी चाललो आहे. तेच म्हणजे आईच्या गावाला, आता माहेरी. तर माहेरी कशासाठी? आता डिलिव्हरी झाल्यानंतर आरामाची सगळ्यात जास्त गरज पडते, त्यासाठीच आम्ही आता आईकडे चाललो आहे आणि दादा आम्हाला घ्यायला आला होता. तर आज आम्ही फर्स्ट टाईम समृद्धी हायवेने गेलो आणि त्यानंतर असं करत आम्ही घरी पोहोचलो. घरी पोहोचल्या पोहोचल्या बाळाने मस्त झोप घेतली आणि त्यानंतर मग संध्याकाळची मालिश सुरू होती. त्याचबरोबर तिचं औषध वगैरे होतं जे की डेली द्यावं लागतं, व्हिटॅमिन डी वगैरे, ते सगळं देणं चालू होतं. आता ते द्यायचं काम आईकडे आणि गौरवकडे असतं. सो हे दोघं देतात. आणि त्याचबरोबर आता तुम्हाला इकडले मिनी व्लॉगसुद्धा बघायला मिळेल, तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर हॉस्पिटलचे जेवढेही व्लॉग आहे तेवढे सगळे चॅनलवर अपलोड झालेले आहे, बघितले नसेल तर नक्की बघा. त्याचबरोबर मिनी व्लॉगसुद्धा खूप जास्त लेट झाले आणि तुम्ही समजू शकता काय कारण होतं तर. आणि आता इकडे अजूनही सुद्धा पाऊस सुरू आहे आणि इकडे गौरव धावतो आहे, कारण त्याला खाट उचलून आणायची होती, ओली नाही झाली पाहिजे म्हणून. आईकडे आल्या आल्या एक छान मस्त असा पाळणा बनवून दिलेला होता दादानी, ज्यामध्ये बाळ झोपलेलं होतं. आणि खरं तर आता बाळाला गरज होती पाळण्याची, कारण ते खूप जास्त रडतं कंटिन्यू. सो म्हणून त्याला झोपायला निवांत पाळण्याची गरज होती. आणि इकडे आईचा लाड सुरू होता. सो चला भेटूया येणाऱ्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.